नमस्कार मित्रांनो, सुरगाणा तालुक्यातील आज एक खळबळजनक घटना आपल्यासमोर मी सादर करीत आहे. सुरगाणा तालुक्यातील निंबारपाड्यात खैर वृक्षाची राजरोसपणे अवैध कत्तल करण्यात आले आहे, परंतु संबंधित विभागाचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष दिसून आले आहे. उंबरठाण वनपरिक्षेत्रा अंतर्गत येणाऱ्या निंबारपाडा येथील सोनजी गवळी यांच्या मालकीच्या जमिनीतून वृक्षाची कत्तल करून तस्करी करण्यात आली आहे. याबाबत संशयित आरोपी हा गुजरात राज्यातील मोळवीर येथील असून याबाबत उंबरठाण वनपरिक्षेत्र अधिकारी गणेश माळी यांना याबाबत निवेदन देण्यात आले आहे. तरी उंबरठाण वनपरिक्षेत्र अधिकारी हे आरोपीवर कारवाई करणार का की नुसते नेहमीप्रमाणे कागदी घोडेच चालवणार, याकडे सुरगाणा तालुक्यातील नागरिकांचे लक्ष वेधून आहे. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.